चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना जय हिंद. ठीक आहे, चला PYQ series मधले दुसरं लेक्चर आहे. 2014 ची प्रश्नपत्रिका आपण त्या ठिकाणी घेत आहोत मित्रांनो. हे तुमचे फक्त रिव्हिजन आहे त्या ठिकाणी, आणि रिव्हिजन मित्रांनो अतिशय महत्वाचे असते. वाचन तुमचं झालं असेल आतापर्यंत, सर्व तुम्ही एक्झामचे पुस्तक वाचले असतील, ठीक आहे. PYQ सुद्धा त्या ठिकाणी संपूर्ण झाले असेल, परंतु ही रिव्हिजन महत्वाची आहे. यावर तुमचे मार्क अवलंबून आहे, म्हणजे तुमचे फायनल रिव्हिजन यावर असणार आहे, यावर तुम्ही सराव करू शकता. ठीक आहे, चला काल आपण एक लेक्चर घेतलेलं होतं, त्याचाच हा भाग राहिले. 50 क्वेश्चन काल घेतले होते, राहिले 50 क्वेश्चन या ठिकाणी आपण आज घेणार आहोत. ठीक आहे, चला तर बघूया या ठिकाणी मित्रांनो 51 क्वेश्चन पासून त्या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. सायन्स सुरू झालेला, सायन्सचे क्वेश्चन सुरू झालेले आहेत, महत्वाचे आहेत, रिपीट होऊ शकतात, शक्यता त्या ठिकाणी आहे, कारण पाठ्यपुस्तकातील क्वेश्चन जसे तसे रिपीट झालेले आहेत. आणि आता 51 नंबरचा जो क्वेश्चन आहे त्यावर सुरुवात करूया. ठीक आहे, ध्वनी नावाचा चॅप्टर आहे. अतिलघु रेडिओ तरंग भट्टीचे फायदे काय आहेत त्या ठिकाणी, हा 51 नंबरचा त्या ठिकाणी क्वेश्चन आहे. कमेंट सुद्धा त्या ठिकाणी करा. हा लेक्चर आवडतं लाईक करा, शेअर करा, त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा माझा आवाज येतोय, एकदा एक कमेंट करा आवाज येतोय, मग मी सुद्धा चेक करतो एक सेकंड. हॅलो हॅलो, चला एक सेकंड, एक सेकंड, आवाजाचा थोडा प्रॉब्लेम दिसतोय, एकच सेकंड, एक सेकंड. चला आवाज क्लिअर आहे, ओके आहे आवाज क्लिअर, ठीक, चलो हरकत नाही, ठीक आहे, चलो ओके ओके, चला सर्वांना हाय, हरकत नाही. आणि कंटिन्यू सुरू राहणार, ही आपली सिरीज बंद राहणार नाही. तुमच्या एक्झामला नक्की त्या ठिकाणी फायदा नाही. PYQ इथे तुमचं जास्त वेळ मी घेणारच नाही आता. ठीक आहे, चला 51 नंबरचा क्वेश्चन आहे, ज्याचा आन्सर लगेच मी तुम्हाला आन्सर घेणार आहे. अतिलघु रेडिओ तरंग भट्टीचे फायदे काय त्या ठिकाणी, आणि त्याचे फ्रिक्वेन्सी सुद्धा इथे दिलेले आहे 2.45. तर त्याचं उत्तर मित्रांनो त्या ठिकाणी त्याच्यामध्ये ज्वाला नाही, बरोबर आहे. ठीक आहे, पदार्थातील पौष्टिकता कमी प्रमाणात नष्ट होते, हे पण बरोबर आहे. अन्न पदार्थाचे भौतिक बदल घडतो, हे चुकीचं आहे त्या ठिकाणी. आणि निर्जंतुकीकरण असतं त्या ठिकाणी किंवा होतं, हे पण बरोबर आहे. अति लघु रेडिओ तरंग भट्टीचे हे महत्वाचे फायदे आहेत तीन, म्हणजे पर्याय क्रमांक 1 तुमचं उत्तर आहे, ए बी आणि डी. अन्न पदार्थामध्ये भौतिक बदल घडतो हे चुकीचं त्या ठिकाणी आहे. चला त्याच्यानंतर पुढचा 51 नंबरचा क्वेश्चन, रमन परिणाम. आता मित्रांनो याला स्टार करा, हा परफेक्ट करून घ्या, कारण यावर प्रश्न तुमचा अनेक वेळा विचारलेला आहे.
रमन परिणाम कशा संदर्भात आहे मित्रांनो? तर बघा, सर्वच फोटॉनच्या रेणूशी होणारा अप्रत्यासंगतास. आता हे मराठीमध्ये आहे, इंग्रजीमध्ये सुद्धा वाटून घ्या त्या ठिकाणी. आणि हा प्रश्न तुमचा झालेला 2-4 वेळेस रिपीट झालेला आहे, रमन इफेक्ट. ठीक आहे, रमन इफेक्ट मराठीत नाही कळत, इंग्रजी वाचून घ्या. पर्याय क्रमांक त्याचं 3 उत्तर आहे, लक्षात असू दे. ठीक आहे सर, पुढचा क्वेश्चन घेतोय मी, कमेंट सुद्धा करा तुमच्या. हा, जर एखादी जड वस्तू बघा, जर एखादी त्या ठिकाणी जड वस्तू स्थितीत समांतर दिशेने गुळगुळीत पृष्ठभागावर ओढली तर त्या वस्तूवर क्रिया करणारे बळ खालीलप्रमाणे असते. आणि हा प्रश्न तुमचा मित्रांनो 10वीच्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेला आहे. आणि 10वीच्या पाठ्यपुस्तक जे रंगीत साईडने दिलेलं असतं रंगीत मध्ये, तर त्यातले प्रश्न आयोगाने जास्त विचारलेले आहेत. तर याचं उत्तर काय, स्थिती समांतर दिशेने प्रयुक्त बल केलेलं असतं, बरोबर आहे. लंबरूपी अधोगामी दिशेने क्रिया करणारे गुरुत्व बल असतं, हे पण बरोबर आहे. स्थानांतराच्या विरुद्ध दिशेने कार्य करणारे घर्षण बल असते, अगदी बरोबर आहे, हे तर 100% बरोबर आहे. सी म्हणजे सी पर्याय बरोबर आहे, म्हणजे या ठिकाणी सी नाहीये, इथं पण सी, इथं पण सी आहे, म्हणजे 3 पर्याय. ठीक आहे, ऊर्ध्वगामी दिशेने कार्य करणारे प्रतिक्रिया बल असते, बरोबर आहे, हे पण बरोबर, म्हणजे पर्याय क्रमांक तुमचं सर्वच बरोबर आहे, ABCD. जर 10 क्वेश्चन तुमचे असे असतील ABCD वाले, तर मित्रांनो ABCD नक्की करा, तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होईल. मागचे सुद्धा तुम्ही जर चेक केलं, एक ऑब्झर्वेशन जर केलं या ठिकाणी अनालिसिस केलं, तर तुमच्या हे प्रश्न लक्षात येईल. याचं 4 नंबरचं उत्तर आहे. पुढचं, खालीपैकी कार्बनचे अलोटॅप ट्रॅप कुठले ते सांगा. आता थोडासा हा प्रश्न जो आहे पाठ्यपुस्तक म्हटला जाईल, थोडासा किचकट प्रश्न. ठीक आहे, याचं उत्तर त्या ठिकाणी काय आहे, तर मित्रांनो या ठिकाणी डायमंड आहे, ठीक आहे, फ्लोरिन सुद्धा आहे, आणि त्या ठिकाणी ग्राफाईट तर नाही मित्रांनो, हा ग्राफाईट सुद्धा आहे, सॉरी ग्राफाईट सुद्धा त्या ठिकाणी, म्हणजे हे सुद्धा नाहीये, आणि कार्बन हॅलाइड सध्या त्या विषय नाही, आणि वरील सर्व हा जो पर्याय हा आहे का, तर नाही, त्यामध्ये मग कोण नाहीये, 1 नंबर नाहीये आणि ई नंबर नाही, म्हणजे बी सी आणि डी त्याचं उत्तर तुमचं, म्हणजे पर्याय क्रमांक 2 तुमचं उत्तर आहे, बी सी आणि डी. चला एकदा कसं एक चेक करतोय. ठीक आहे, 55 नंबरचा क्वेश्चन खालचा लगेच, हे सायन्स सुरू आहे. ऑक्सिजन निसर्गातील किती आयसोटोप्स मध्ये आढळतो? आणि सूर्यवंशी सर सुद्धा तुमचं सायन्स घेत आहे बरं का, संपूर्ण विश्लेषण नितेश सूर्यवंशी सर आहेत. ठीक आहे, मागेच मी तुम्हाला महान्यू अपडेटला त्यांचं लेक्चर काय केलंय सेंड केलेलं, एकदा ते पण चेक करून घ्या. स्पेशल सायन्स खूप छान प्रकारे शिकवतात नितेश सूर्यवंशी सर, युट्यूबला जरी तुम्ही सर्च केलं तरी तुम्हाला सापडेल. ऑक्सिजन निसर्गात किती आयसोटोप्स मध्ये आढळतात, आणि हा प्रश्न सुद्धा रिपीट झालेला आहे. हा प्रश्न सुद्धा त्या ठिकाणी काय मित्रांनो रिपीट क्वेश्चन आहे त्या ठिकाणी 55 नंबरचा. आणि हे संच आहे 55 नंबरचा, हे संच त्या ठिकाणी आहे. किती आयसोटोप मध्ये त्या ठिकाणी ऑक्सिजन असतो मित्रांनो, 3 आयसोटोप्स मध्ये असतो.
ठीक आहे, चला पर्याय क्रमांक 2 उत्तर आहे. खालीलपैकी योग्य वाक्याची निवड करा. आता दोन्ही संदर्भामध्ये हे वाक्य आहे, तर खालीलपैकी योग्य वाक्य कुठलं त्या ठिकाणी? दोन्ही लहरी वायू पदार्थापेक्षा स्थायू पदार्थातून वेगाने जातात. आता हे बघा, तुमच्या कंबाईनला पाहिलं असेल तर हे जे पहिलं स्टेटमेंट आहे ना, तर कंबाईनला तुमच्या जशाला तसं विचारलंय. ठीक आहे, ध्वनी लहरी वायू पदार्थापेक्षा स्थायूमध्ये जास्त वेगाने जातात, बरोबर आहे, सर्व 100% बरोबर आहे, सर्वांना माहित. ध्वनी लहरी निर्वात पोकळीतून सर्वात जलद गतीने जातात. निर्वात पोकळीतून मित्रांनो ध्वनी लहरी जात नाहीत, हे 100% चुकीचं आहे. म्हणजे आता बी पर्याय आपल्याला काय विचारलंय, योग्य विचारलंय, म्हणजे बी चुकीचं आहे. इथं बी म्हणजे हा पण पर्याय गेला, इथं बी हा पण पर्याय गेला, इथं म्हणजे पर्याय राहिला तुमचा 1 आणि राहिला 3. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी 1 बरोबर दिलं म्हणजे इथं 1 हा पण पर्याय तुमचा गेला, म्हणजे राहिला तुमचा करेक्ट पर्याय 1, ए सी आणि डी. डी काय आहे त्या ठिकाणी? दोन्ही लहरी द्रव पदार्थापेक्षा वायू पदार्थातून कमी वेगाने जातं, अगदी बरोबर आहे. त्यांचा ध्वनीचा जर वेग म्हटला तर त्या ठिकाणी बघा वायू, त्याच्यानंतर द्रव आणि त्याच्यानंतर स्थायू. तर सर्वाधिक कशामध्ये आहे? सर्वाधिक स्थायूमध्ये, सर्वाधिक स्थायू, 1 नंबर स्थायू, 2 नंबर द्रवामध्ये आणि 3 नंबर वायूमध्ये. सर्वाधिक म्हटलं स्थायू, द्रव आणि वायू, त्यामुळे 4 नंबरचं जे ऑप्शन आहे ते पण करेक्ट आहे. म्हणजे तुमचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, त्याचं करेक्ट उत्तर आहे 56 नंबरचा. ठीक आहे, त्यानंतर 57 नंबरचा जो क्वेश्चन आहे तो बघा, वनस्पतींना द्विनाम पद्धती. आता हा स्टार करा, हा स्टार करा, हा तुमचा 2-3 वेळा रिपीट झालाय क्वेश्चन. हा द्विनाम पद्धती वनस्पतींना कुठल्या शास्त्राने नाव दिलेलं आहे द्विनाम पद्धती त्या ठिकाणी? तर मित्रांनो कार्ल लिनियस नावाचा शास्त्रज्ञ महत्वाचा आहे. कंबाईनला सुद्धा जशाला तसा प्रश्न आयोगाने राज्यसेवेचा उचलून टाकलेला आहे, पर्याय सुद्धा त्या ठिकाणी चेंज नाही केले. ठीक आहे, द्विनाम पद्धती कोणाची? कार्ल लिनियसची द्विनाम पद्धती आहे. बेंथम आणि हुंकर वेगवेगळ्या आहे, ते पण आपण नंतर घेणार आहोत विश्लेषण त्यांचं. कोणती प्राणी पेशी मेदाचे संश्लेषण, संग्रहण आणि चयापचय करते? कोणती प्राण्याची पेशी आहे जे मेदाचं संश्लेषण करते, संग्रहण करते आणि त्या ठिकाणी चयापचय करते? तर मित्रांनो त्याचं मेद पेशी कुठला आहे? मेद पेशी, ॲडिपोज टिश्यू, 2 नंबरचं त्याचं उत्तर त्या ठिकाणी आहे. हा झालाय का आपला? हा 58 झाला. 59 नंबरचा क्वेश्चन सायन्सचे विषाणू व्हायरस असतात. आता व्हायरस कसे त्या ठिकाणी असतात मित्रांनो? तर या ठिकाणी बघा व्हायरस विषाणू कसे आहेत, तर ते पेशी भित्तीरहित पेशी आहेत का? नाही. एक पेशी तर विशेष नाही त्यांचा, बहुपेशी जीव आहेत का? नाही. तर ठिकाणी तुमचं 2 मध्ये ऑप्शन मध्ये एक होऊ शकतं, एक तर पेशी भित्तीरहित पेशी किंवा अपेशी, यामध्ये तुम्ही कन्फ्युज केला असता तर त्याचं उत्तर आहे अपेशी जीव आहेत, नॉन सेल्युलर आहेत. ते कसे आहेत? व्हायरस कसे आहेत हे किंवा विषाणू नॉन सेल्युलर ऑर्गॅनिझम्स. ठीक आहे, चला याचं करेक्ट उत्तर आहे 4 नंबर. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न, खालीलपैकी विसंगत पर्याय कुठला तो ओळखायचा आहे तुम्हाला. विसंगत म्हणजे वेगळा पर्याय त्या ठिकाणी कुठला आहे.
तर हा प्रश्न जो आहे तर आयोगाने त्या ठिकाणी बघा पहिल्या आन्सर कीने याचं उत्तर वेगळं दिलं होतं आणि दुसऱ्या आन्सर कीने कुठलं दिलं होतं ते सांगतो मी. म्हणजे फायनल आन्सर कीनुसार पहिल्या आन्सर की त्याचं त्या ठिकाणी आयोगाने 1 नंबरचं उत्तर दिलं होतं, परंतु दुसऱ्या आन्सर कीने त्याचं उत्तर चेंज केलेलं आहे. तर खाली विसंगत पर्याय कुठला आहे? प्रगंटिका, बहिःप्रकोष्ठ, जी असफ. तर मित्रांनो त्याचं उत्तर आहे फ्युमर. काय उत्तर आहे? फ्युमर पर्याय क्रमांक 2 आहे. आता मराठी आणि इंग्रजीत वेगळे, रेडियस, स्कॅपुला आणि ह्युमरस हे एकच आहे तिन्ही, पण त्या ठिकाणी फ्युमर हे माडीचं फार वेगळे, त्याला मराठीमध्ये वेगळे शब्द, त्यामुळे मराठी थोडीफार इंग्रजी आणि मराठी एखादा प्रश्न जरी मराठी नाही कळत इंग्रजी वाच 100% त्याचं सोल्युशन तुम्हाला त्या ठिकाणी मिळतं. 60 नंबरचा क्वेश्चन. आता 61 नंबरचा क्वेश्चन, हा पण क्वेश्चन स्टार करा. 61 नंबरचा क्वेश्चन स्टार करा. यावर तुम्हाला आलटू पालटू वेगळ्या प्रकारे थोडेफार प्रश्न विचारतात. फुलामधील आवश्यक मंडळ कुठले आहे? फुलामधील आवश्यक मंडळ कुठले आहे? 61 नंबरचा क्वेश्चन त्या ठिकाणी आहे. मग पुयांग किंवा पुमंग आणि जायांग हे जे आहेत हे फुलामधले अतिशय आवश्यक त्या ठिकाणी मंडळ आहे. कुठलं? पुमंग आणि जायांग, पर्याय क्रमांक 3 आहे. 62 नंबरचा क्वेश्चन काय? युरियाचे वहन कोण करते? युरियाचे वहन त्या ठिकाणी कोण करते हा पण प्रश्न आहे. युरिया वहन करणारे कोण आहे? रक्त आणि ऑक्सिजन आहे का? ते जीवद्रव आणि रक्त आहे का? तांबड्या रक्तपेशी प्लस कार्बन डायऑक्साईड आहे का? तर हे तर नाहीच. ठीक आहे. पांढऱ्या रक्तपेशी प्लस लाळ आहे का? तर मित्रांनो शक्यता असू शकते परंतु नाही. रक्त आणि ऑक्सिजन आहे का? तर मित्रांनो पर्याय एक आहे, जीवद्रव आणि रक्त त्या ठिकाणी काय करतं? युरियाचं त्या ठिकाणी वहन करतं. ओके. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, 63 नंबरचा क्वेश्चन आहे आणि खालील विधानाची सत्यता पडताळा. आता असे प्रश्न आपल्याला वाचताना खूप वेळ जातो आणि खूप त्या ठिकाणी मोठे वाचतात. तर अशा प्रश्नाला करायचं काय, त्याला ट्रिक सुद्धा सांगतो. खालील विधानाची सत्यता पडताळा. अन्न संरक्षण समिती प्रकाशन 398 द्वारा रासायनिक पदार्थाच्या अन्न प्रक्रियेतील वापरासंबंधी खालील मार्गदर्शक तत्वे त्या ठिकाणी दिलेले आहे. तर त्याची सत्यता पडताळा म्हणून सांगितले आणि त्याचे सब ऑप्शन खाली दिलेले आहे, 1 2 3 तुम्हाला जे आहे. ठीक आहे. तर अशा वेळेस काय करायचं बघा, पर्याय बघा इथं काय दिलंय, 1 नंबर सर्व विधान सत्य आहे दिलंय, इथं ABCD इथं सर्व विधाने असत्य दिले आहेत. शक्यता अशी दोन ऑप्शन, तर त्या ठिकाणी एक ऑप्शन मारायचं, सर्व विधान सत्य किंवा असत्य आहे. जर तुम्हाला येतच नसेल तर मग सांगतो बघ, शक्यता येत असेल तर मारायची आवश्यकता नाही. त्याचं उत्तर आहे बघा, अन्नाचे सत्व टिकवण्यासाठी अँटीऑक्सिडंटचा वापर करतात, 100% खरं. अन्न टिकून ठेवण्यासाठी अँटी मायक्रोबॅक्टेरिया आणि गॅसचा वापर करतात त्या ठिकाणी, हे पण बरोबर आहे. रंग आणि चव देणाऱ्या पदार्थाचा वापर करून अन्नाचे सुशोभीकरण करतात, हे पण बरोबर आहे. म्हणजे ABC तिन्ही बरोबर आहे. इथे पर्याय सुद्धा आहे. चौथा काय, अन्न प्रक्रियेत बफरचा वापर करणे, हे पण बरोबर आहे. म्हणजे तुमचे सर्व चारही पर्याय त्या ठिकाणी करेक्ट आहेत. तर 1 नंबरचा ऑप्शन त्या ठिकाणी आहे. आता पुढचा त्या ठिकाणी प्रश्न आहे. ठीक आहे, हा प्रश्न पाहण्या अगोदर कमेंट आहे, एकदा चेक करतो फक्त कमेंट. कमेंट मला असे दिसत नाहीत, एकदा मोबाईल चेक करतो. ठीक आहे, तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की त्या ठिकाणी कमेंट करा. चल एक सेकंड, एक सेकंड.
एकच सेकंद मित्रांनो. MPSC clerk ST प्रकल्प 114 मार्काला होईल, काळजी करू नका, प्रकल्पवाले तुमचं लागेल आणि होऊन जाईल त्या ठिकाणी तेवढ्याला. ठीक आहे, नक्की नक्की होईल, काळजी करू नका, नक्की त्या ठिकाणी असेल, होऊन जाईल. ठीक आहे, व्यवस्थित दिसत नाही का? दिसत नसेल त्या ठिकाणी सांग. ठीक आहे, एक सेकंद, थोडस एक सेकंद थांबा, घेतोय, कंटिन्यू करू आपण, काळजी नाही. आणि रोज रेग्युलर आपलं लेक्चर असणार, रेग्युलर असणार आहे, काळजी करू नका. आणि याच्यानंतर 9 वाजता तुमचं त्या ठिकाणी चालू घडामोडीचं अतिशय महत्वाचं लेक्चर असणार आहे 9 वाजता. ठीक आहे, दिसतंय ना? हा, व्यवस्थित क्लिअर दिसतंय, हरकत नाही. चलो ठीक आहे, पुढचं 64 नंबरचा क्वेश्चन त्या ठिकाणी आहे. काय नंबर आहे 64 नंबरचा? ठीक आहे, खालील कुठले विधान सत्य आहे? त्या ठिकाणी सत्य विधान कुठले आपल्याला त्या ठिकाणी पाहिजे? सत्य विधान. इंडिगो ब्लू हे नैसर्गिक रंग आहे. ठीक आहे, आणि अलिझिरिन हे कृत्रिम रंग आहे. तर यांनी व्हाईस वर्षा केले, यांनी काय केलं, यांचा व्हाईस वर्षा केलेला आहे, त्यामुळे हे दोन्ही विधान त्या ठिकाणी काय असत्य आहे. आणि एक सत्य आहे त्या ठिकाणी, एक सत्य आहे, व्हाईस वर्षा नाही केलेलं. इंडिगो ब्लू हे नैसर्गिक रंग आहे, हे बरोबर आहे, आणि अलिझरिन हे कृत्रिम रंग हे चुकीचं त्या ठिकाणी आहे. म्हणजे ए तुमचं सत्य आहे, बी त्या ठिकाणी असत्य आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 तुमचं त्या ठिकाणी उत्तर आहे. ए ट्रू आणि बी त्या ठिकाणी फॉल्स आहे. 65 नंबरचं, सुक्रोजचे पाण्याबरोबर संयोग होऊन पृथक्करण झाल्यास समप्रमाणात कुठले मिश्रण त्या ठिकाणी तयार होतं? सुक्रोजचं पाण्याबरोबर त्या ठिकाणी संयोग झाल्यानंतर पृथक्करण झाल्यास कुठलं समप्रमाणात कुठले मिश्रण तयार होतं सुक्रोज सोबत? ठीक आहे, तर त्याचं उत्तर ग्लुकोज आणि त्या ठिकाणी फ्रुक्टोज. काय? ग्लुकोज आणि फ्रुक्टोज, पर्याय क्रमांक 3 उत्तर आहे. सिमेंटची निर्मिती खालील कुठल्या घटकापासून झालेली असते? आता असे प्रश्न त्या ठिकाणी तुमचं माहित असेल तर परफेक्ट करायचं, नसेल तर सोडून दिले तरी हरकत नसतं. असे प्रश्न सर्वांना येत असं नाही. तर त्याचं उत्तर तुमचं मित्रांनो 1 नंबरचा पर्याय आहे. सिमेंटची निर्मिती खाली कुठल्या घटकापासून होते? CO, CiO2, Al2O3 पासून त्या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 आहे. असे प्रश्न त्या ठिकाणी मित्रांनो येत असेल तरच त्याला करेक्ट करायचं, अर्थात सोडून द्यायचे, लक्षात असू द्या. त्याला हातचे मार्क जर तुमचा टोला बसला ठीक आहे, नाही तर गेला हातचा 0.25. कोणते मिश्रण नाही? आता हा प्रश्न त्या ठिकाणी बहुतेक आयोगाने चेंज केलेला आहे. ठीक आहे, खाली कुठले मिश्रण नाही? हवा यात सुद्धा मिश्रण आहे, मातीमध्ये मिश्रण आहे, खडूमध्ये सुद्धा त्या ठिकाणी मिश्रण आहे, पाण्यामध्ये कुठलंच त्या ठिकाणी मिश्रण नाही. म्हणजे त्या ठिकाणी तुमचं पर्याय क्रमांक 1 उत्तर आहे वॉटर. नायट्रोजन स्थिरीकरण मध्ये मूलभूत गरजेचे घटक नमूद करा. कशामध्ये? नायट्रोजन स्थिरीकरणामध्ये मूलभूत कुठले महत्वाचे घटक त्या ठिकाणी आहे? नायट्रोजन महत्वाचा, काय फेरेडॉक्सिन महत्वाचा आणि एटीपी तर महत्वाचा आहे. एटीपी तर 100% महत्वाचं आहे. म्हणजे सी पर्याय कुठे? इथं सी नाही, इथं सी आहे, इथं सी आहे. ठीक आहे, मग कुठला आहे त्या ठिकाणी? तर मित्रांनो ABC पर्याय क्रमांक 2 तुमचं उत्तर करेक्ट त्या ठिकाणी आहे.
डीएनए मध्ये थायमिन हा नेहमी कुठल्या अमायनो ऍसिडशी जोडी बनवतो? कुठला? डीएनए मध्ये थायमिन अमिनो ऍसिडशी जोडी बनवतो. तर मित्रांनो अडोनाइन त्याचं उत्तर आहे मित्रांनो. डीएनए मध्ये थायमिन हा कुठल्या, तर अडोनाइन नाईन सोबत अमिनो ऍसिडशी काय करतो तो जोडी बनायचा प्रयत्न करतो, जोडी बनवतो. 70 नंबरचा क्वेश्चन महत्वाचा आहे. हा प्रश्न 2-3 वेळेस रिपीट झालेला आहे, कंबाईनला विचारलेला आहे प्रश्न. कंबाईन वाले लक्षात ठेवा, हा प्रश्न जशाला तसा ऍज it is उचलून टाकलेला आहे कंबाईन वाले. ठीक आहे. प्रथिन निर्मिती कुठल्या आरएनए मध्ये महत्वाचे कार्य करतात? mRNA लक्षात असू द्या. काय? mRNA. कंबाईनला प्रश्न विचारलाय तसा तसा राज्यसेवेला सुद्धा रिपीट झालेला आहे. क्वालिटी सुरू झालेली आहे, इकडे क्वालिटी आहे. चला थोडस इकडे घेतो एक सेकंद. क्वालिटी वाले घटनेच्या कलम 22 अंतर्गत काही महत्वाच्या गोष्टीचा अपवाद वगळता, कलम किती 22 अंतर्गत महत्वाच्या अपवाद वगळता प्रतिबंधक स्थानबद्धते अंतर्गत जास्तीत जास्त किती काळ एखाद्या व्यक्तीला स्थानबद्ध केले जाऊ शकते? महत्वाचा प्रश्न त्या ठिकाणी आहे. किती आहे? तर जास्तीत जास्त 3 वर्ष, कलम 22 अंतर्गत म्हणते, लक्षात असू द्या. प्रश्न काय आहे, कलम काय त्या ठिकाणी लक्षात असू. ठीक आहे. त्यानंतर 72 नंबरचा क्वेश्चन आहे. एक सेकंद ना थोडस. स्वातंत्र्य भारतात खालीलपैकी कोणती कायदेशीर तरतूद आपणास ग्रामीण सामाजिक आर्थिक समवाटणी न्याय देण्याच्या दृष्टीने सर्वात महत्वाची किंवा प्रभावी त्या ठिकाणी वाटते? आणि या ठिकाणी आयोगाने उत्तर याचं चेंज केलं होतं. अगोदर त्या ठिकाणी शेत जमीन कुळ कायदा दिलं होतं आणि नंतर चेंज करून कृषी कमाल जमीन दायरा कायदा दिलेला आहे. पर्याय क्रमांक 3 फायनल आन्सर की नुसार तुमचं त्या ठिकाणी उत्तर आहे. 73 नंबरचा क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे राजकीय पक्षांतरावर अंकुश ठेवण्याचा प्रयत्न केला? आता हा सर्वात सोपा क्वेश्चन आहे, असं चुकल अशी शक्यता कोणाचीच नाही त्या ठिकाणी. तर 52 घटना दुरुस्ती, पक्षांतरबंदी कायदा 52 घटना दुरुस्तीने त्या ठिकाणी केलेला आहे. त्याच्यानंतर हा थोडस दिसत नाही, एक सेकंद. 74 नंबरचा प्रश्न, पुढील दोन विधानापैकी कोणते विधान योग्य आहे? दोन्ही विधानापैकी कुठले विधान त्या ठिकाणी करेक्ट आहे? तर जो सोडा सर्वसाधारणपणे स्वयंपाकघरात चविष्ट कुरकुरीत भजे तयार करायला वापरला जातो तो आहे बेकिंग सोडा. बेकिंग सोडा हा सोडियम कार्बोनेट आहे. तर बेकिंग सोड्याला सोडियम कार्बोनेट म्हणतात का? सोडियम बायकार्बोनेट म्हणतात. हे प्रश्न चुकीचा आहे, म्हणजे एक नंबर चुकीचा आहे. म्हणजे इथं योग्य विचारलं, हा एक गेला, इथे पण एक, हे पण गेला. ठीक आहे, हा इथं बी आहे. ठीक आहे, योग्य विचार, इथं ए बी दोन्ही नाही.
हे असू शकतं. पुढचं बघा, वॉशिंग सोडा घरेलू कामकाजात स्वच्छ म्हणून वापरला जातो. काच साबण कागद उद्योगात वापरतात. वॉशिंग सोडा हे सोडियम हायड्रोजन कार्बोनेट आहे का? तर नाही मित्रांनो. ठीक आहे, हे चुकीचं आहे. म्हणजे दोन्ही त्या ठिकाणी पर्याय तुमचे चुकीचे. पर्याय क्रमांक 4 त्याचं करेक्ट उत्तर आहे. फक्त आपल्याला हे प्रश्न कसे खूप मोठाले वाटतात, वाचलं की सोपे होऊन जातात. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्याची नेमणूक खालीलपैकी सदस्य असलेली समिती करते. कुठली सदस्य असलेली समिती? कोणाचं? राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्याची नेमणूक त्या ठिकाणी कोण करतं? ठीक आहे, लोकसभेचे अध्यक्ष, राज्यसभेचे उपाध्यक्ष आहेत. लोकसभेतील विरोधी पक्ष नेते सुद्धा त्या ठिकाणी, राज्यसभेतील विरोधी पक्ष नेते सुद्धा त्या ठिकाणी आहेत आणि पंतप्रधान सुद्धा त्या ठिकाणी आहेत आणि केंद्रीय गृहमंत्री सुद्धा. म्हणजे सर्वच राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्य नेमणूक जी सदस्य असली समिती असली यामध्ये सर्वच असतात. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी 4 नंबरचा पर्याय वरीलपैकी सर्वच. पुढील दोन विधानांचा विचार करा. पुढील जे विधान दिले त्या दोन विधानांचा विचार करायला सांगितलेला आहे. मग करेक्ट उत्तर कुठलं आहे? बरोबर. आपल्या पोटात हायड्रोक्लोरिक ऍसिड निर्माण होते, ते पचन क्रियेस मदत करते, हे बरोबर आहे. अपचनास पोटात अधिक त्या ठिकाणी ऍसिड निर्माण होते, त्या पोट दुखायला लागते व माणूस अस्वस्थ होतो, हे अगदी बरोबर आहे. मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड मिल्क ऑफ मॅग्नेशियाचा वापर अशा वेळी केला जातो जे एक अल्जेसिप आहे. तर मित्रांनो हे चुकीचं आहे. पर्याय क्रमांक 1 तुमचं उत्तर आहे. आता असे उत्तर असेल ना तर 100% तुम्हाला माहित असेल तरच करा, अन्यथा उघड टोला मारून त्याचा काय फायदा होत नाही. लक्षात ठेवा, लागला तर तुमचं नशीब शेवटी. खालीलपैकी कोणत्या खटल्याचा परिणाम म्हणून संसदेने 24वी घटनादुरुस्ती कायदा संमत केला? आता हे महत्वाचं आहे, हे माहिती सर्व. 24वी घटनादुरुस्ती कायदा कशाचा परिणाम म्हणून त्या ठिकाणी केलेला आहे? तर मित्रांनो गोलकनाथ खटला, या गोलकनाथ खटल्या संदर्भात 24वी घटनादुरुस्ती केलेली आहे. आता हे संपूर्ण गोलकनाथ खटला, मिनोवा मिल्स खटला, केशवानंद भारती खटला आणि शंकर खटला. तर प्लेलिस्ट मध्ये जा, पॉलिटी नावाचं प्लेलिस्ट आहे, पॉलिटी इंडियन पॉलिटी नावाचं, त्यामध्ये संपूर्ण चारही खटल्याविषयी माहिती दिलेली आहे. ठीक आहे. हा, त्यानंतर काही नैसर्गिकरित्या आढळणारे ऍसिड, आम्ल आणि त्याच्या स्रोतात दिलेली माहिती, तर याला स्टार करा, याला स्टार करा. तुम्ही जर कंबाईनची तयारी करत असाल राज्यसेवेची, यावर तुम्हाला वन लाईन टाईप मध्ये क्वेश्चन विचारून जातो. इथे तुम्हाला काय दिले, चुकीची जोडी कुठली त्या ठिकाणी ओळखा सांगितलेलं आहे. बघा, व्हिनेगर ऍसिटिक ऍसिड बरोबर आहे, संत्री सायट्रिक ऍसिड हे पण बरोबर आहे, चिंचामध्ये टायट्रिक असतं हे पण बरोबर आहे, टोमॅटो ऑक्झॅलिक हे पण बरोबर आहे, आंबट दूध किंवा दह्यामध्ये लॅक्टिक असतं हे पण मध्ये, लिंबामध्ये सायट्रिक असतं हे पण 100% बरोबर त्या ठिकाणी आहे. ठीक आहे, चला त्याच्यानंतर पुढचं या ठिकाणी बघा, हा जी आहे कीटकाचा डंक. आता हे यामध्ये थोडस नेटचा डंक, या दोन मध्ये तुम्ही कन्फ्युज होऊ शकता बरं का, बाकीचे सर्व बरोबर आहे. मग या ठिकाणी सी नाही, डी पण नाही आणि जी राहिला, मग जी आहे का एच आहे, तर मित्रांनो त्या ठिकाणी जी बरोबर आहे, एच त्या ठिकाणी चुकीचा आहे. पर्याय क्रमांक 4 तुमचं हे जे आहे एच, नेरलचा डंक हे चुकीचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर 79 खालील विधाने पहा. लोकसभेमध्ये पारित न झालेले परंतु राज्यसभेत प्रलंबित असलेले विधेयक लोकसभा विसर्जित झाल्यास व्यपगत होते, तर हे चुकीचं आहे मित्रांनो. बघा, लोकसभेत पारित न झाले परंतु राज्यसभेत प्रलंबित असलेले विधेयक लोकसभा विसर्जित झाल्यास व्यपगत होत नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरं, हा संसदेने स्थगित, थोडं प्रिंट मिस्टेक झाले असेल, झाल्यास संसदेतील प्रलंबित विधेयक व्यपगत होतात, तर हे पण त्या ठिकाणी चुकीचं आहे. म्हणजे एक नंबर करेक्ट आहे तर ते चुकीचे दिलेलं आहे. ओके, चला म्हणजे याचं ऑप्शन आहे त्या ठिकाणी बी, दोन्ही त्या ठिकाणी चुकीचे आहे. 80 नंबरचा क्वेश्चन, इंग्रजी सत्तेविरुद्ध महात्मा गांधीच्या नेतृत्वाखालील अहिंसक आंदोलनापैकी जनमानसाला गतिशील करणारी सगळ्यात प्रभावी चळवळ तुमच्या मते कोणती? त्या ठिकाणी असं केलेले तुमच्या मते कुठले आहेत, तर सविनय कायदेभंग. कोणाला? इंग्रजी सत्तेविरुद्ध महात्मा गांधीच्या नेतृत्वाखालील अहिंसक आंदोलनापैकी जनमानसाला गतिशील करणारी सर्वात महत्वाची कुठली आहे? सविनय कायदेभंग चळवळ. खालील नमूद केलेले राज्य निर्माण केल्याचा किंवा पूर्ण राज्याचा दर्जा दिल्याचा योग्य कालानुक्रम लावा. आता याची ट्रिक तुम्हाला दिलेली आहे, शॉर्ट मध्ये मी व्हिडिओ घेतले संपूर्ण राज्य, त्याची ट्रिक त्या ठिकाणी दिलेली तुम्हाला सांगतो या ठिकाणी सुद्धा. ठीक आहे. हा, पूर्ण राज्यात दर्जा दिल्याचा योग्य कालानुक्रम लावा त्या ठिकाणी. तर या ठिकाणी सर्वात अगोदर जर विचारलं तर भाषिक राज्य झालं सर्वात अगोदर तर पहिलं आंध्र प्रदेश, म्हणजे बी कुंड या ठिकाणी बी नाही, म्हणजे हे पण गेलं, इथं पण नाही, म्हणजे राहिला पर्याय तुमचा 3 आणि 4 नंबर. ठीक आहे. मग त्या ठिकाणी महाराष्ट्र 1953 ला झालंय, 1960 ला महाराष्ट्र झालंय. ठीक आहे. त्याच्यानंतर नागालँड आणि त्याच्यानंतर मग सर्वात शेवटी हरियाणा झालेला आहे. म्हणजे पर्याय क्रमांक तुमचं 4 त्या ठिकाणी आहे. इथं मग तुम्हाला परफेक्ट माहिती असावी लागते मित्रांनो, परफेक्ट माहिती. ठीक आहे. हा प्रश्न जो आहे ना स्टार करून घ्या. ठीक आहे, कारण यावर तुम्हाला प्रश्न नक्की विचारता शकेल. ठीक आहे. चला पुढचा, नागरिकत्व कायदा 1955 अंतर्गत खालीलपैकी कोणत्या पर्यायात एखादी व्यक्ती भारतीय नागरिक बनू शकते?
काय? Under the citizenship act 1955. 82 काय त्याचं त्या ठिकाणी? तर भूमी अधिग्रहित झाल्यामुळे होऊ शकतं, वारसा हक्काने सुद्धा करता येतं. ठीक आहे, तुमचा जन्म भारतात झाला असेल याने सुद्धा तुम्ही सिटिझनशिप मिळू शकता. राष्ट्रीयकरणाद्वारे हे नाही आणि नोंदणी तत्वाद्वारे सुद्धा आहे मित्रांनो. म्हणजे त्या ठिकाणी ए, बी, सी आणि ई आहे, राष्ट्रीयकरणाद्वारे नाही, म्हणजे डी त्या ठिकाणी नाही. डी इथं आहे, हे पण गेलं, डी इथं हा पण पर्याय गेला, इथं डी नाही, ठीक आहे, इथं डी आहे, हा पण पर्याय गेला, म्हणजे तुमचं पर्याय क्रमांक 4 उत्तर आहे 82 त्या ठिकाणी 4. ठीक आहे, 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या राज्याच्या लोकसंख्या वाढीचा दर उणे होता? आणि जनगणनेवर आपण 4 लेक्चर घेतले, ते पण एकदा बघून घ्या सर्वजण. ठीक आहे, नागालँडचा 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्या वाढीचा दर हा मायनस मध्ये त्या ठिकाणी आहे. भारतातील सर्वोच्च सन्मान भारतरत्न पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झाली आणि आतापर्यंत किती लोकांना तो देण्यात आला? हा 2014 चा 2014 ला क्वेश्चन त्या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर त्यावेळेस सुरुवात 1954 झाली, लक्षात ठेवा, आणि त्यावेळेस 41 जणांना दिला होता. आता त्या ठिकाणी संख्या वाढलेली आहे. ठीक आहे, एकदा कमेंट करा किती झालेली आहे सध्याच्या. ठीक आहे, बाकी राहिलेले क्वेश्चन आपण उद्याच्याला घेऊया आणि उद्या संपूर्ण क्वेश्चनचं त्या ठिकाणी विश्लेषण घेणार आहोत. ओके, चला, दिलेली माहिती आवडल्यास नक्की लेक्चरला लाईक करा, शेअर करा, त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, एक सेकंद हा, एक सेकंद हा, चला सर्वांना हाय रोशन, रोशनी, ओके, रोशनी माझा डी बरोबर आहे त्या ठिकाणी. हा, महान्यू अपडेट नावाचा आपला ग्रुप आहे, महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप नक्की त्या ठिकाणी जॉईन करा, महान्यू अपडेट. ठीक आहे, चला थांबतो मित्रांनो, भेटूया नेक्स्ट. आणि हे तुमचं लक्षात असू द्या, फक्त त्या ठिकाणी रिव्हिजन होतंय लक्षात असू द्या. इथं विश्लेषण दिलं तर तुमचा खूप वेळ जातोय, तुम्हाला ऑलरेडी विश्लेषण पुस्तकामध्ये वाचायला आहे, तुम्ही जे इतर पुस्तक आहे त्याचं विश्लेषण वाचता, इथं फक्त तुमचं रिव्हिजन साठी या, लक्षात असू द्या, रिव्हिजन खूप महत्वाचं आहे. हे राज्यसेवेचे पेपर आहे, MPSC पूर्व परीक्षेचे पेपर झालेले आहेत MPSC. ठीक आहे.